मराठवाडा, विदर्भात आणि इतर ठिकाणी भीषण पाणी संकट असून पाण्यासाठी गावकऱ्यांना मैलोनमैल पायपीट करावी लागते. आपण हे दृश्य पाहतोय छत्रपती संभाजीनगरमधील धरणातील पाणी आटल्यानं माशांचा मृत्यू झालाय त्याची, तर दुसरीकडे दृश्य आहेत बुलढाण्यातली. बुलढाण्यातील अनेक गावांमध्ये पाण्यासाठी गावकऱ्यांना वणवण करावी लागते. इथे पाण्यासाठी गावकऱ्यांची झुंबड उडालेली आहे. गावकरी अक्षरशः जीव धोक्यात घालतायत, तर दुसरीकडे पाण्याअभावी तलावांमध्ये असेल, धरणांमध्ये असेल, माशांचा मृत्यू होताना पाहायला मिळतोय. मराठवाड्यातल्या अनेक भागांमध्ये भीषण अशी पाणी टंचाई आहे. किंबहुना तलावांमधलं, विहिरींमधलं सगळीकडचं पाणी आटलेलं आहे, तर दुसरीकडे अनेक गावांची जी तहान आहे ती टँकरवरच अवलंबून आहे. जवळजवळ दहा दहा पंधरा दिवसातून काही काही गावांमध्ये पाणी येत आहे आणि त्यामुळे पाणी मिळवण्यासाठी गावकऱ्यांना कशा पद्धतीनं कसरत करावी लागते, कशा पद्धतीनं जीव धोक्यात घालावा लागतोय हे सांगणारी ही दोन दृश्य. राज्यातल्या अनेक भागात दुष्काळाचं संकट गहिरं होत आहे. बुलढाण्यात भीषण पाणी संकट निर्माण झालं असून जिल्ह्यातील वेगवेगळ्या प्रकल्पात केवळ अकरा टक्केच उपयुक्त जलसाठा शिल्लक आहे. या जिल्ह्यात केवळ अठ्ठावीस दिवस पुरेल इतकाच पाणीसाठा शिल्लक आहे, तर पासष्ट गावांना सदुसष्ट टँकरनं पाणी पुरवठा करण्यात येतोय. त्यामुळे टँकर आल्यानंतर पाणी भरण्यासाठी गावकऱ्यांची झुंबड उडते. चिखली, देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, लोणार आणि मेहकर या तालुक्यातील अनेक गावात भीषण पाणी टंचाई उद्भवली आहे. या गावांना सध्या टँकरनं पाणी पुरवठा होतोय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.